शरद पवार साहेबांचं स्वप्न पूर्ण होईल का? नमस्कार. सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं आजच्या आगळ्या वेगळ्या भागात मनपूर्वक स्वागत. आपल्याला सांगायला मला अत्यंत आनंद होत आहे की जशा राज्यातील विधानसभा निवडणूक गाजत आहे, तसेच आपले पॉडकास्ट देखील चर्चेचे विषय झाले आहे. ज्यांना सारा महाराष्ट्र जाणता राजा म्हणून ओळखतो, त्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री होताना मला पाहायला आवडेल असं स्टेटमेंट 2 दिवसापूर्वी केलं. त्यानंतर राज्यभरात एकच चर्चा सुरू झाली, ती सुप्रिया सुळे यांच्या नावाची. त्यामुळे पवार साहेबांचं स्वप्न साकार होईल, एक पिता म्हणून त्यांनी पाहिलेलं स्वप्न साकार होण्याचे योग आहेत का? त्या दृष्टीने आत्ता आपण ही पत्रिका पाहणार आहोत. हा व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांना माझी विनंती आहे की आपण अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, म्हणजे नवनवे व्हिडिओ अपलोड झाले की आपल्याला लगेच नोटिफिकेशन येईल. आपण आतापर्यंत विधानसभेच्या दृष्टीने अनेक भाकितं केली, किंबहुना काही पत्रिकांचं विश्लेषण केलं, त्याला अनुसरून तुमचे प्रचंड कमेंट्स आले. त्यात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या परीने करीत आहोत. तुमच्याकडनं प्रश्न आल्यानंतर त्या राजकीय व्यक्तीची जन्मतारीख असल्यास ठीक, नसल्यास ते आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करतो. तारीख वेळ मिळाल्यावर पत्रिका मांडतो आणि त्यानुसार विश्लेषण करतो. अर्थात राजकीय व्यक्तीच्या जन्मतारखा बरोबर असल्या तरी वेळा ह्या वेगवेगळ्या असू शकतात, तरीही आम्ही अचूक फलिताच्या जवळपास पोहोचतो आणि ही एक अत्यंत सकारात्मक बाब आहे. तुमच्याकडून एक प्रश्न आला होता की तुमच्या पॉडकास्टमध्ये तुम्ही सर्व राजकीय व्यक्तींचं सांगितलं पण शरद पवार साहेब यांचं सांगितलं नाही. हो, मलाही जाणवलं की शरद पवार यांची पत्रिका आपण बघायला हवी, त्या दृष्टीने मी ती पत्रिका मांडली. त्यांची पत्रिका अत्यंत सकारात्मक वळणावर आहे. विशेषतः या पत्रिकेत पंचम स्थान प्रबळ झालेलं आहे. पंचम पंचमेश हा त्रिकोणाचा स्वामी असून गोचरने केंद्रात आला आहे. त्यांना बुधग्रहाची महादशा सुरू आहे की जी अत्यंत सकारात्मक आहे. गोचरने राहू पंचम स्थानात आलेला आहे आणि ही विशेष बाब महत्त्वाची ठरते, कारण सुप्रियाताई यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा पवार साहेबांच्या पत्रिकेत राहूची महादशा आणि राहूचीच अंतर्दशा सुरू होती. आता जर आपण पाहिलं तर गोचरने राहू ग्रह मीन राशीत म्हणजे त्यांच्या पंचम स्थानात आलेला आहे. त्यांची वृश्चिक राशीची पत्रिका आहे आणि शनी चतुर्थ स्थानात आलेला आहे. कुंभ राशीला शनीने 6 बिंदू दिलेले आहे. त्याची दृष्टी षष्ठ स्थानावर पडते तेव्हा शत्रूंवर विजय मिळवून देते. दशम स्थानावर पडते तेव्हा माणूस कर्मप्रधान बनतो, कर्मप्रबळ बनतो आणि लग्न राशीवर पडते तेव्हा विपरीत परिस्थितीत संघर्ष करून माणूस नेहमी कार्यरत राहतो.
स्वप्नपूर्तीसाठी त्यांची वाटचाल सुरू राहते. लग्न कुंडलीनुसार शनी महाराज यांनी शश राजयोग निर्माण केलेला आहे, ते मार्गी झालेले आहे. अष्टक वर्गात 6 बिंदू दिलेले आहे. या सर्व सकारात्मक बाबी आहेत. राशी कुंडलीने जेव्हा आपण पाहतो तेव्हा राशी कुंडलीच्या लाभस्थानात शनिदेव आलेले असून तिथून त्यांची पंचम स्थानावर दृष्टी आहे. त्यांची मूळ पत्रिका मेष राशीची आहे. पंचमेश रवी हा वृश्चिक राशीत होता आणि आता जेव्हा इलेक्शन कालावधी असेल तेव्हा देखील रवी हा ग्रह वृश्चिक राशीत असेल. मूळ कुंडलीत रवी ग्रह वृश्चिक राशीत होते आणि आता देखील गोचरने तिथेच आलेले आहे. ही एक सकारात्मक बाब म्हणता येईल. निवडणूक तारखा आणि ग्रहांचा जर आपण विचार केला तर 20 नोव्हेंबरला चंद्र त्यांच्या केंद्रस्थानात असून तिथे चंद्र मंगळ म्हणजे नीचभंग राजयोग त्यांच्या केंद्रस्थानात चतुर्थ स्थानात जिथून आपण जनता पाहतो तिथे होणार आहे. 23 तारखेला चंद्र पंचम स्थानात म्हणजे सिंह राशीत पोहोचेल. या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यांच्या वैयक्तिक स्वप्नपूर्तीसाठी हा कालखंड अत्यंत उत्तम आहे. त्यांच्या पत्रिकेचा आपण मागे देखील एकदा विश्लेषण केलेलं आहे. मूळ पत्रिकेत प्रबळ असलेले ग्रह नवमांशात अधिक प्रबळ झालेले, म्हणजे गुरु उच्चीचा झाला आहे, शुक्र स्वराशीचा झालेला आहे आणि हा सकारात्मक बाबी त्यांच्या नवमांश पत्रिकेत आढळून येतात. आता आपण नवमांश पत्रिकेतून जरी बघितलं तरी पंचम स्थान विशेष प्रबळ झालेलं असून त्या दृष्टीने त्यांचं आज जे स्वप्न आहे त्याची पूर्तता होण्याची शक्यता आहे. आज त्यांचं स्वप्न त्यांच्या मुलीभोवती म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या भोवती आहे की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं. त्यांचं हे स्वप्न घेऊन ते प्रचंड परिश्रम करीत आहे असं त्यांची पत्रिका दाखवत आहे. मग आता ही स्वप्नपूर्ती होईल का या दृष्टीने आपण विचार करतो आणि व्यक्तीवर जसा स्वतःच्या पत्रिकेचा प्रभाव होतो, कुटुंबातील व्यक्तीचा प्रभाव होतो, देशाचा होतो, राज्याचा होतो, जिल्ह्याचा होतो, तसा वडिलांचा प्रभाव मुलावर किंवा मुलीवर म्हणजे संततीवर देखील निश्चित होतो. त्यामुळे मी विचार केला की शरद पवार साहेबांची पत्रिका घेऊन त्यांनी मुलीबाबत पाहिलेलं स्वप्न साकार होईल का, त्यानुसार सुप्रियाताईंची पत्रिका बघूया. आपल्या कुंडलीत पिताकारक ग्रह हा रवी असतो. अशा स्थितीत आपण सुप्रियाताईंची पत्रिका रवी लग्नात घेऊन की रवी किंवा रवी पत्रिका पाहिली तर आपल्याला नेमके परिणाम कळू शकतात. सुप्रियाताईंची रवी कुंडली पाहता ती मिथुन लग्नाची कुंडली होईल आणि रवी ग्रहाचं गोचर वृश्चिक राशीतून निवडणुकीच्या काळात सुरू आहे, म्हणजे शत्रूवर मात करण्याची क्षमता त्या रवीकडून त्यांना प्राप्त होईल.
शनी देखील प्रचंड सहकार्य देईल आणि अष्टक वर्गात शनीने त्यांना 6 बिंदू दिले आहे. अर्थात जर आपण स्वतंत्ररित्या सुप्रियाताईंची पत्रिका अभ्यासाला घेतली आणि त्यांना मुख्यमंत्रीपद प्राप्त होईल का, तर त्याचं फारसं सकारात्मक उत्तर येत नाही. मात्र जेव्हा आपण शरद पवार यांच्या कुंडलीचा अभ्यास करून त्यांच्या कुंडलीतील संतती सुख, संततीपासून सुख, संततीच्या कर्तृत्वाचं सुख या दृष्टीने पत्रिका पाहतो तेव्हा ती बऱ्यापैकी प्रबळ झालेली दिसते आणि म्हणूनच सुप्रिया सुळे यांच्यासाठी मुख्यमंत्रीपदाच्या संधी निर्माण होताना दिसत आहे, तशी शक्यता वाढताना दिसत आहे. सुप्रियाताईंच्या पत्रिकेत जरी हा योग नसला तरी वडिलांमुळे ही घटना घडून येण्याचा योग आहे आणि ही बाब पवार साहेबांच्या पत्रिकेत सकारात्मक दिसून येत आहे. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.